म्हणली बाया काही पण म्हणा, राजकारण करावं तर माझ्या पप्प्याच्या बासारखंच. अकरा वर्ष झालं माझ्या पप्प्याचा बाचा कोणी राजकारणामध्ये हात नाही पकडला. बाकीच्या बाया म्हणले होय ग, तुझा पप्प्याचा बा राजकारणामध्ये एवढा तरबेज आहे, मग तुझा पप्प्याचा बा पक्ष का बदलतो? ती म्हणली बाई त्यानं बदल ना का पक्ष, पण त्यानं मला बदलला नाही याचा मला अभिमान आहे. काय करता, अवघड झालं का नाही सांगा बरं? लय अवघड झालं. बायका कुणाला बोलायला ऐकत नसते ना महाराज. नवरा बायको रस्त्यान चालत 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 आणि गाडव आडवं आलं आणि बायको त्या गाढवाकडे बघून नवऱ्याला म्हणती, हा बघा तुमचे पाहुणे आडवे आले. नवरा त्याच गाढवाला आणि नवरा त्याच गाढवाला बघून म्हणला, राम राम सासरे बुवा. बायको नवऱ्याची चेष्टा करायला गेली, नवऱ्यानं बायकोचं खानदानच बदलून टाकलं. काय करता महाराज, लय अवघड झालं. एकदा एक म्हातारी म्हातारीला म्हणली, एकदा एक म्हातारी म्हातारीला म्हणली, होय मग गडी माणूस मेल्यावर कुठे जातात? म्हातारा म्हणला गडी माणूस मेला स्वर्गात, आणि बाय माणूस मेल्यावर ते आपण स्वर्गात. आणि गडी माणूस मेल्यावर स्वर्गात काय असतं? म्हातारली चॅप्टर म्हातार म्हण गडी माणूस मेल्यावर स्वर्गात अप्सरा असते, अप्सरा. आणि बाय माणूस मेल्यावर स्वर्गात काय असतं? म्हातारली चॅप्टर म्हातार म्हणलं वानर असतात, वानर. म्हातारी म्हणली बाया किती चांगलं नशीब तुमच्या पुरुषांचं आणि किती वाईट नशीब आमच्या बायकांचं. तुमचं किती चांगलं नशीब, तुम्हाला इथं पण अप्सरा, वर पण अप्सरा, आम्हाला वर पण वानर. आणि जरा मोठ्यानं हसा. जी माणसं मोठ्याने हसतात ती आतून बाहेर निर्मळ असतात, आणि जी माणसं गालातल्या गालात असतात ती पिवरातल्या गाठीची असतात. काय करता, एक माणूस कधी हसत नव्हतं, त्याला कीर्तनामध्ये बसवून हसायचं इंजेक्शन दिलं, ते हस पण ना नुसतं असं अरे हस ना बाबा, काय करता सांगा बरं. काय काय माणसं कीर्तनामध्ये हसत पण नाही ती, बोलत पण नाही, ती नुसती अशी. तुम्हाला वाटलं मी काय गेलो का? हसलं पाहिजे. विठ्ठल
विठ्ठल
विठाला हा विठाला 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 विठाला.
विठ्ठल ओ म्हणून पाया पडून सांगेन, ऐका, पाया पडून सांगेन, धन्य माता पिता तयाची. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? माता पिता. आणि तुकोबाराय सासू सासरे तुकोबाराय धन्यता दिली का नाही? माता पितेला दिली. का दिली? याचं एकच कारण, आई वडिलांचा आपल्यावरती उपकार असतात. ऐका, आई वडिलांचा आपल्यावरती उपकार असतात. महिला मंडळ आता ऐका, तुमच्या सासू सासऱ्यांचं ऐका, तुमच्या सासू सासऱ्यांचं तुमच्या नवऱ्यावरती फार उपकार. म्हणजे तुमच्या नवऱ्याचं ऐका, तुमच्या सासू सासऱ्यांचं म्हणजे महिला मंडळ तुम म्हणजे कळतंय ना मी काय बोलतोय ते, तुमच्या सासू सासऱ्यांचं तुमच्या नवऱ्यावरती फार उपकार आहेत. म्हणून पाया पडून सांगेन, तुमच्या नवऱ्याची आणि तुमच्या सासू सासऱ्यांची ताटा तूट करण्याचं कधी पाप कधी तुम्ही घेऊ नका. आणि पाया पडून सांगेन महिला मंडळ, अजून एक सांगतोय, शिवजयंती आहे म्हणून तुम्हाला सांगून टाकतोय, महिला मंडळ सासूनामध्ये प्रेम असलं पाहिजे.
सासू सासर आणि कीर्तनामध्ये आलेलं सुना, अय सुना जरा कान खोलकर कीर्तन सुना. सुनबाई आता कीर्तन संपल्यावर घरी जायचं, आपल्या सासूबाई जवळ जायचं आणि म्हणायचं आई आई तुम्ही माझ्या आई आहात, आई माझी पहिली आई वयाच्या अठरा वीस वर्षापर्यंत, आणि तुम्ही माझ्या आई तुम्हाला कावळा घाशवेपर्यंत, आई तुम्ही माझ्या आई आहात, आई आई तुम्ही माझ्या आई आहात, पण आई बघा ना आई तुम्ही किती स्वयंपाक करता, धुणं पण तुम्ही धुता, भांडी पण तुम्ही घासता, जनावरांना शेरडांना वैरण पण तुम्ही टाकता, पाणी पण तुम्ही पाजता, एवढं तुम्ही सगळं काम करता, पण तुमच्याकडे कोणी बघत नाही आई, मला लय वाईट वाटते आई. आई असू दे आई, तुमच्यासाठी चहा करू का, कॉफी करू का? म्हातारलं की म्हणणार बाई माझी पुरीचं लग्न पाच वर्ष झालं पण माझी पुरी कधी मला फोन करत नाही, आणि दुसऱ्याचं घरचं लेकरू माझ्या घरी आले आणि किती माझी काळजी घेते. अगं सुनबाई तू कशाला करते काम, मी आहे ना, गुल्ली म्हातारी कामा जाग्याला. आज जरा करा. आणि सुनबाई सासूबाईला जरा आई समजा. आणि ऐका ऐका कसं आहे माहितीये का, आणि हो का काय काय सासूबाई म्हणतात बाई माझ्या डोळ्यात एक सुना नाही, आण ना बाई आण, तुझ्या डोळ्यात लाल पावडर घाल मिरची आणि झोप याड्या बाबळी जाऊन, तुला सुनाचा झटका आणखीन कुठं माहित आहे. सुना आली की चौथ्या महिन्यामध्ये तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, पहिला झटका, वर्षात तुझा बीपी वाढला, दुसरा झटका, झटक्यावर झटकं घे बाबा जाग्याला. काय करता लय अवघड झालं. आणि सुनबाई नवीन आहे तोपर्यंत लय शुद्ध भाषा वापरती, एव्हा तेव्हा आमच्या त्यांचं ना, आमची ती ना, आमच्या त्यांचं ना, लय पहिल्यांदा सुशिक्षित भाषा वापरती. स्वयंपाक पण ती करती, धुणं पण घासती, धुणं पण धुती, भांडी पण ती घासती. सासूबाई म्हणती भैया काय पण म्हणा बाई, माझ्या पप्प्याचं लग्न थोडं उशीरनं झालं, मला वाटत होतं माझा पप्प्या आता मोकळा राहतोय का काय असा, पण बाई काय पण असली माझ्या पप्प्याचं लग्न झालं, देव पावला, देवी पावली, काय माझ्या घरामध्ये जिजाऊ आली का काय, का पार्वती आली का काय, का अंबाबी आली का काय, काय माझी सून लय भारी सून, माझी लय भारी सून आहे. सासूबाईच्या मैत्रिणी म्हणतात गबस ग बाई गबस, आम्ही पण पहिला असं टकळ्या फोडत हिंडायचो, जिरली आमच्या आता तुझा नंबर आहे, जिरली आमच्या आता तुझा नंबर आहे. आणि चार महिने झालं सुनबाई घरातला सगळ्यात मोठा बैल ताब्यात घेती, त्या बैलाचं नाव म्हणजे नवरा म्हणते. नवऱ्याला ताब्यात घेते आणि एकदा सून सासऱ्यात एकच सासूबाईंच्या अंगावर धावून जाते. त्यावेळी एकटाच गडी मोकळ्या मनानं हसतो सासरा. सासरा म्हणतो बस गुलामगिरीतून सुटलो आम्ही. सुनबाई गेल्यानंतर सासूबाई म्हणती, सुनबाई गेल्यानंतर सासूबाई म्हणती का व तुमच्या डोळ्यात देखील ती माझ्या अंगावर धावून आली, तुम्ही काय बोलले नाही. सासरा म्हणला बाई आता बोलायचं नाही, आता फक्त डोळ्यानं बघायचं, कानानं ऐकायचं, शानपणा बंद. आणि शानपणा करशील वळकतीन टांब्या अखंड हरिनाम सप्ताह. अहो का?